सुद्धा तुम्ही बघू शकताय, हाईट सुद्धा भरपूर उंच वाढलेली आहे. ह्या नेपेर गवताला शेतकरी मित्रांनो कुठल्याही प्रकारचा काटा कूस लव राहत नाही, एकदम चोपडे असते. बघू शकताय तुम्ही, जवळजवळ 15-16 फुटापर्यंत याची उंची हाईट इथं आपल्याला दिसत असेल आणि एकदम परिपक्व असे हे बेणे इथं तयार झालेले आहेत. इथं बुडापासून एक 2-2 4-4 कांड्या आलेल्या आहेत आणि एकदम असं लवचिक आहे, म्हणजे कुठल्या प्रकारची याला खाजू नाही काही नाही. शेळ्या पण याला खूप आवडीने खातात. नमस्कार शेतकरी मित्रांनो, Yash Goat Farm and Seeds या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, एप्रिल महिना चालू आहे आणि तुम्ही बघू शकताय टेम्परेचर भरपूर आहे. जसं की मी नेहमी सांगत असतो की आपण कुठल्याही ऋतूमध्ये नेपेर घास गिन्नी गवताची लागवड करू शकता. बघू शकता इथं आपल्याकडे सध्या एक ऑर्डर चालू आहे आणि ऑर्डरसाठी बेण्याची क्वालिटी पण तुम्ही बघू शकता, एकदम जबरदस्त असे बेण्याची क्वालिटी झालेली आहे. बघू शकता हे आहे 4G bullet super Napier. याची हाईट सुद्धा तुम्ही बघू शकता, हाईट सुद्धा भरपूर उंच वाढलेली आहे. खूप चांगल्या क्वालिटीचं बियाणं इथं तयार झालेलं आहे. आणि भरपूर शेतकरी मित्रांचे प्रश्न फक्त असे असतात की आता उन्हाळा आहे, खूप ऊन पडतंय, या उन्हामध्ये आपण नेपेर घास लावू शकतो का? तर याच्याविषयी मी पाठीमागं पण कंटिन्यू लाईव्ह स्वरूपात व्हिडिओ बनवून टाकलेले. तुम्ही तुमच्याकडे जर जमीन आणि पाण्याची जर आवश्यकता असेल, <clears throat> जर तुमच्याकडे जमीन असेल आणि पाणी असेल तर निश्चित तुम्ही नेपेर घास लावू शकता. त्याच्यासाठी आपल्याला जमिनीची आवश्यकता आहे, पाण्याची आवश्यकता आहे आणि बेण्याची आवश्यकता आहे. तर हे आहे 4G bullet super Napier, एकदम जबरदस्त क्वालिटी तुम्ही बघू शकता. आता एवढं कडाक्याचं ऊन पडलेलं आहे तरी सुद्धा तुम्ही याची क्वालिटी बघू शकता, एकदम हिरवगार. ह्या नेपेर गवताला शेतकरी मित्रांनो कुठल्याही प्रकारचा काटा कूस लव राहत नाही, एकदम चोपडे असते. बघू शकताय तुम्ही, पूर्ण बुडापासून असं जर बघितलं तर एकदम असं चोपडं असं मऊ लचिक लवचिक हे नेपेर गवत आहे. आणि लागवडीसाठी बेण्याची आपल्याला क्वालिटी पाहिजे तर क्वालिटी सुद्धा तुम्ही समोर चेक करू शकता, इथं बघू शकताय. जवळजवळ 15-16 फुटापर्यंत याची उंची हाईट इथं आपल्याला दिसत असेल आणि एकदम परिपक्व असे हे बेणे इथं तयार झालेले आहेत. निश्चित तुम्ही लागवड करू शकता. जर बियाण्याची जर कोणाला आवश्यकता असेल तर जे स्क्रीनवर नंबर दिसत आहेत त्या नंबरवरती आपण कॉल व्हॉट्सअप करून संपूर्ण भारतात कानाकोपऱ्यापर्यंत जशी पार्सलची सुविधा असेल तशा पद्धतीने आम्ही हे बेणे पाठवण्याचा निश्चित प्रयत्न करत असतो. बघू शकता आपल्याकडे इथं एक खूप मोठ्या प्रमाणात एक ऑर्डर चाललेली आहे. जसे की शेतकरी मित्रांनो, सध्या टेम्परेचर आहे, ऊन आहे, उन्हाळा आहे, भरपूर शेतकऱ्यांचे पाणी संपून गेलेले आहे आणि काहीचे संपून चाललेले आहे. त्याच्यामुळे जी काही गोठे आहेत, जनावरे आहेत, त्यासाठी चाऱ्याची आवश्यकता लागते. आणि आपण इथं हा जो 4G bullet super Napier आहे याचा एकदम बेस्ट प्रकारे मूर घास तयार होतो. तो मूर घास आपण आपल्या जनावरांना तयार करून आपण उन्हाळ्यामध्ये पानकाळ्यामध्ये देऊ शकतो. तर त्यासाठी याची हाईट पण चांगली झालेली आहे आणि हिरवेपणा पण याच्यामध्ये भरपूर आहे आणि चांगलं बेस्ट प्रकारे हे तयार झालेलं आहे. आणि याचा आता मूर घासासाठी आपल्याकडून हे गवत इथून चाललेलं आहे. जर कोणा शेतकरी मित्रांना जर आवश्यकता असेल तर तुम्ही संपर्क करू शकताय. आपल्याकडं याचं बेस्ट क्वालिटीचं बेणं सुद्धा मिळतं. एकदा लागवड केल्याच्या नंतर शेतकरी मित्रांनो आपण याला 15 ते 20 वर्षे सांभाळून ठेवू शकतो. याला फक्त पाण्याची आवश्यकता असते आणि वारंवार परत परत लागवड करण्याची गरज नाही. एकदाच लावायचं, 15 ते 20 वर्षापर्यंत आपण मल्टी कटिंग याचा चारा देऊ शकतोय. बघू शकताय अशा पद्धतीत हे 4G bullet super Napier आहे. हा एकदम पुरवणीचा चारा आहे शेतकरी मित्रांनो. आणि शेळी पालनामध्ये जर आपल्याला यूज करायचं जर असेल तर सध्या समजा तुम्ही बघू शकता इकडे भरपूर मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. जर तुमच्याकडे शेळ्या जर असतील तर शेळ्यांसाठी आपल्याला काय करायचं आहे, याची जी हाईट आहे तर एकदम अशा छोट्या हाईटवर आपल्याला याची कटिंग करायची आहे. बघू शकता याला की आता इथं बुडापासून एक 2-2 4-4 कांड्या आलेल्या आहेत आणि एकदम असं लवचिक आहे, म्हणजे कुठल्या प्रकारची याला खाजू नाही काही नाही. शेळ्या पण याला खूप आवडीने खातात. तर अशा पद्धतीचं भरपूर वेगवेगळ्या प्रकारचे इथे आपल्याकडे नेपियर गवताचे वाण आहेत. तर सध्या उन्हाळा आहे, टेम्परेचर आहे, टेम्परेचर मध्ये सुद्धा आपण लागवड करू शकतोय. पाणी जर तुमच्याकडे मुबलक प्रमाणात असेल तर, कारण की भरपूर शेतकरी मित्रांची शंका एवढीच असते की आपण याला उन्हाळ्यामध्ये लावू शकत नाही, कारण की एवढं ऊन असतं, कडाक्याचं ऊन असतं, या उन्हाने ते जळून जाईन, मरून जाईन. तर असं काही होत नाही मित्रांनो. जर आपण व्यवस्थित त्याचं संगोपन जर केलं तर 100% उन्हाळ्यामध्ये सुद्धा गिन्नी गवत नेपियर घास हा सक्सेस होतो. तर थांबूया आजच्या या व्हिडिओमध्ये. अशाच नवनवीन प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला हिट करा, जेणेकरून काय होईल आपल्याला असेच नवनवीन व्हिडिओ बघायला मिळतील. तर थांबूया आज ह्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.